आहेत. एक जुना सहकारी, चांगला सहकारी सोडून जातोय पक्ष, काय असणार?
हो, असं आहे, बाबा सिद्दीकी साहेबांचा आज मला माहिती मिळाली की त्यांनी राजीनामा दिलेला आहे. खरं पाहिलं तर बाबा सिद्दीकी हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते आणि त्यांनी अशा प्रकारचा निर्णय घेणं हे अत्यंत निंदाजनक आहे. बाबा भाईलाही सुद्धा बाबा सिद्दीकी हे काँग्रेसमध्ये मंत्री होते, अनेक पदांवर ते कार्यरत होते. आमचे मित्र झिशानसुद्धा आमदार आहे. त्यांनी अशा प्रकारचा निर्णय घेणं हे अत्यंत दुःखदायक आहे आणि त्यांनी का घेतला हे तेच सांगू शकतील. त्याबद्दल मला अत्यंत दुःख आहे की बाबा सिद्दीकी काँग्रेसमध्ये राहिले असते तर त्यांना खूप भविष्य होता आणि ते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते. त्यांचं हे जाणं त्याचं काय नेमकं कारण आहे तेच सांगू शकते. परंतु असं आहे की बाबा सिद्दीकीसारखा ज्येष्ठ नेता असं निर्णय घेणं हे अत्यंत दुःखदायक आहे, धक्कादायक आहे. त्याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण दिलं तर बरं होईल.
सर, आपण अल्पसंख्याकाचे प्रदेश.